आज दिनांक 21 जून 2024 रोजी स्वर्गीय स्मिताताई पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दर महिन्याला वर्षभर स्मित हॉस्पिटल यांच्याकडून भोजन सेवा दिली जात आहे. माननीय डॉक्टर अतुल पद्मावार सर, गायनेकॉलॉजिस्ट, यवतमाळ यांच्याकडून न चुकता दर महिन्याला 21 तारखेला भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे व पद्मावार परिवारांचे व स्मित हॉस्पिटल यवतमाळ यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आज रोजी या ठिकाणी स्मित हॉस्पिटल यवतमाळ यांच्याकडून न चुकता दर महिन्याला 21 तारखेला भोजन सेवा दिली जात आहे. आजसुद्धा आदरणीय gynaecologist super specialist doctor Atul Padmawar sir यांच्याकडून या निराधारांना, निराधार बेघर बांधवांना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल आदरणीय डॉक्टर अतुल पद्मावार सरांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. या ठिकाणी आज डॉक्टर पद्मावार सर यांच्याकडून या बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जात आहे. आदरणीय gynaecologist doctor Atul Padmawar sir, Smith hospital यांच्याकडून दर महिन्याला वर्षभर या निराधार असलेल्या बेघर प्रभूजींना भोजन सेवा दिली जाते. आज 150 बेघर बांधव या निवारा केंद्रावर आहेत आणि या सर्वांना, चल बाबा चल, जा जा खाना खाने जा.